कात्रज पुणे या ठिकाणी आठवी राज्यस्तरीय स्पर्धा 2024 हलवाई अकॅडमी प्रायव्हेट लिमिटेड करून संपन्न झाली. अबॅकस आणि वैदिक गणित स्पर्धेत नवकृष्णा शाळेतील एकूण 29 विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन घवघवीत यश मिळवले. नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगरच्या विद्यार्थ्यांमध्ये फर्स्ट लेव्हलच्या स्पर्धेत कुमारी रिद्धी उदय माळी इयत्ता चौथी, कुमारी तनुजा महेश सरडे इयत्ता चौथी या विद्यार्थिनींना फर्स्ट रँकची ट्रॉफी प्रदान करण्यात आली व कुमारी परीन विनोद शिंदे इयत्ता चौथी या विद्यार्थिनीस चॅम्पियनशिपची ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तसेच नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड येथील विद्यार्थी कौस्तुभ भरत कोगुनुळे इयत्ता आठवी वैदिक गणित थर्ड लेव्हलसाठी चॅम्पियनशिप ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. श्रेयस सचिन खोत इयत्ता सहावी याला सेकंड लेवलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. कुमारी प्राची अशोक मिणचे इयत्ता सहावी थर्ड लेवलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. क्षितिज सुनील सुतार इयत्ता तिसरी फर्स्ट लेवल फर्स्ट प्राईजची ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. सहभागी सर्व स्पर्धकांना मेडल देण्यात आली. या अबॅकस स्पर्धेची साठी तयारी करून घेणाऱ्या शिक्षकांनाही ट्रॉफी व चेक देऊन गौरवण्यात आले. यामध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगर येथील मुख्याध्यापक श्री सुनील चौगुले यांना 3000चा चेक व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तसेच सुजाता माळी, सौ नौशाद बारगीर, सौ ज्योती नायर, सौ स्वाती माळी या शिक्षकांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. या सर्व स्पर्धेसाठी सूरज फाउंडेशनचे संस्थापक प्रवीणजी लुंकड, संस्थेचे सचिव NG Kamat, संचालिका संगीता पागनीस, कुपवाड marathi माध्यम मुख्याध्यापक अधिकराव पवार, मुख्याध्यापक अस्लम संदी या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.